नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 1 BHK कोकाटे नगर सुतमील रोड लातूर येथे एकदम ट्युशन एरियामध्ये असलेला सुंदर दुसऱ्या मजल्यावर 1 BHK आहे, ज्याची साईज 680 स्क्वेअर फूट आहे. कार्पेट एरिया 680 स्क्वेअर फूट आहे आणि एकदम वस्तीमध्ये असलेला हा फ्लॅट. पार्किंगची व्यवस्था, 1 BHK flat आहे दुसऱ्या मजल्यावर. आता आपण ही पार्किंग बघत आहोत आणि लिफ्टची पण व्यवस्था आहे. ही लिफ्ट आहे. आपण आता वरी जाणार आहोत. तर हा सुंदर समोरचा पॅसेज आहे, खूप मोठा पॅसेज आहे, आपण पाहू शकता. अगदी दुसऱ्या मजल्यावर सगळ्या सोयींनी युक्त असलेला हा 1 BHK flat. हा हॉल आहे. आपण पाहू शकता व्हेंटिलेशन वगैरे भरपूर आहे. समोरचा हॉल आहे आणि सुंदर अशा लोकेशनमध्ये असलेला हा फ्लॅट. हे किचन आहे. किचनला युटिलिटी पण आहे, आपण पाहू शकता. छोटीशी युटिलिटी आहे, तिथं आपण वॉशिंग मशीन वगैरे ठेवू शकता आणि त्याला पण व्हेंटिलेशन आहे, भरपूर असं व्हेंटिलेशन आहे. अगदी दुसऱ्या मजल्यावर सुंदर लोकेशनला असलेला हा 1 BHK flat. आता आपण दुसऱ्या बेडरूमकडे जाऊ. हे आहे किचन, सुंदर असं किचन बनवलेलं आहे. आता आपण टॉयलेट बाथरूम अटॅच आहे मित्रांनो. लाईट नसल्यामुळं जरा थोडा प्रकाश कमी आहे. टॉयलेट बाथरूम अटॅच आहे. आणि हे आहे दुसरं बेडरूम, याला पण व्हेंटिलेशन खूप छान आहे. 1 BHK carpet area 680 square foot आणि सुंदर अशा लोकेशनमध्ये असलेला हा फ्लॅट. जर कोणाला या लोकेशनला फ्लॅट हवा असेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधा. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा.